धरण उशाला आणि कोरड घशाला अशाच प्रकारची परिस्थिती ह्या मुंबईमध्ये असलेल्या ब- ब- महात्मा ज्योतिबा फुले पवईमध्ये ज्या ब- महात्मा ज्योतिबा फुले नगर आहे त्या ठिकाणच्या लोकांच्या नशिबी आलेली अशी परिस्थिती. धरण अ, उशाला आणि कोरड घशाला, कारण पवई या ठिकाणी असलेले दोन तीन तलाव आणि या ठिकाणी तानसा तलाव हे पवईमध्ये असताना देखील या अ, महात्मा ज्यो या बाजूलाच असलेल्या वस्तीमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेनगरमधल्या लोकांना आज रोज पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतोय. हा संघर्ष गेल्या कित्येक दिवसापासून अ, जारी असून या लोकांचा यामागे मात्र कुठलेही लोकप्रतिनिधी या यापुढे लक्ष देताना दिसत नाहीयेत. आपल्यासोबत या ठिकाणचे जे नागरिक आहेत ज्यांना रोज पाण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत संघर्ष करावा लागतोय, असे मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत महिला आणि पुरुष लोक आहेत. आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया काय सध्याची परिस्थिती, या ठिकाणी कोण लक्ष घालत नाही. यासाठी आपण काही अ, या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत आपण अ, जरा बातचीत करूया. काय विषय आहे? अ, काय सांगाल, अ, तुम्हाला रोज अ, पाण्यासाठी जो संघर्ष करावा लागतोय, वरतून गाडीने अ, लहान मुलं वगैरे पाणी आणावं लागतंय, काय हा विषय, काय सांगाल?
हम लोग को आज से नहीं प्रॉब्लम है, कम से कम हो गया चार पाँच साल से। ये इधर के टप्पे पे पानी नहीं आता है। नेता के पास जाएंगे तो वो लोग बोलते हैं हम लोग करके देंगे, सॉर्ट आउट करके देंगे। महीना दो महीना होता है, फिर पानी आता है। इलेक्शन का टाइम आता है तो भरपूर पानी देता है, फिर तीन चार महीना होता है, फिर पानी का कटौती चालू हो जाता है। अभी इलेक्शन आया है जैसे कि देखा जाएगा तो अभी तो पानी फिलहाल में एक महीना हो गया तो पानी ही नहीं इधर आ रहा है। इधर से सब लोग ऊपर जाते हैं, ऊपर वाले भी पानी हम लोग को नहीं देते हैं क्योंकि हम लोग को यहाँ पे सेपरेट नल चाहिए।
कितना दिन हुआ, कितना दिन हुआ आपको यहाँ पे पानी की ये दिक्कत जो तकलीफ सहन करनी पड़ रही है, कितना दिन हुआ, कितने दिन से ये तकलीफ हो रही है आपको?
पानी फिलहाल में पानी का प्रॉब्लम तो चार पाँच साल से चल रहा है, लेकिन बीच बीच में जब भी नेता लोग आ जाते हैं तभी पानी आ जाता है, फिर उसके बाद महीना दो महीना बाद फिर से वही प्रॉब्लम चालू हो जाता है। ऐसे।
तर अ, आपण पाहिलं तर म्हणजे फक्त निवडणुका आल्या, कुठला नेता आला तेव्हाच आम्हाला फक्त पाणी भेटतं, त्यानंतर आमची जी अवस्था होते. अजून काही महिला आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. अ, काही काय सांगाल, अ, तुम्हाला जो पाण्याचा जो त्रास आहे किती दिवसापासून आहे आणि याच्यावर काय म्हणजे काय तोडगा झाला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
पाणी आम्हाला दोन ते तीन तास आले पाहिजे. वरच्या टप्प्याला पाणी आहे, खालच्या टप्प मधल्या टप्प्यालाच पाणी नाही आमच्या इथे.
म्हणजे अ, तुमच्या इथे म्हणजे याच्यामध्ये कमी कमी कोण पडतंय, म्हणजे लोकप्रतिनिधी, महापालिका की अजून कोणी, याबद्दल काय सांगाल?
सगळेच पडतात.
तर अ, तुम्ही पाहिले ह्या ह्या महिलांच्या ज्या प्रतिक्रिया आहे, आपण याच्यामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अ, या ठिकाणी जे अ, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे काही प्रतिनिधी देखील या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहे.
ते याच्याबद्दल काय ब- प्रतिसाद करतात पालिकेशी, त्यांच्यासोबत आपण जरा चर्- तुम्ही काय केलं आतापर्यंत? तुम्हाला ह्या पाण्याचा जो सामना करावा लागतो, तुम-, तुम्ही या ठिकाणी राहता, तुमच्या कुटुंबाला देखील हा सामना करावा लागतो, काय माहिती तुम्ही आतापर्यंत काय केलेलं आहे, काय सांगाल याबद्दल?
पाण्याचा त्रास हा काय मागील चार पाच वर्षापासून नाही. पहिली गोष्ट, पाण्याचा त्रास खालच्या टोकापासून ते वरच्या टोकापर्यंत आज जवळपास पंधरा ते सोळा वर्षापासून मी स्वतः बघतो. आणि राहिला प्रश्न प्रशासनासोबत संघर्ष करण्याचा किंवा त्यांच्यासोबत पत्रव्यवहार करण्याचा, हा मी दोन हजार तेवीस पासून करतोय. हा दोन हे दोन हजार तेवीसचं पत्रक आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा, हे दोन हजार तेवीसचं पत्रक आहे. दोन हजार तेवीसला मी दिलेलं पत्रक आहे. पाणी असो, रस्ते असो, म्हणजे प्रत्येक समस्या ज्या फुलेनगरच्या आहेत त्याच्या संदर्भात आहे. आणि राहिला पाण्याचा प्रश्न, अठरा प- सप्टेंबर, आज तारीख किती आहे, तेव्हाचा हा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक दाखवतो मी. हा बघा, हा मी स्वतः जाऊन तिथे डिस्पॅच केलेलं पत्रक आहे.
नाही नाही, अ, आपण या ठिकाणी सगळं पाहू शकतो. सध्या या ठिकाणी आपण पाहू शकतो, म्हणजे, अ, विरोधी पक्ष असो किंवा काही असो, या लोकांनी जो पाठपुरावा केला महानगरपालिकेकडे, प्रशासनाकडे, आजता काय त्याच्यावर अजूनही, अ, तोडगा झालेला नाही. अजून काही नागरिक आहेत आपल्यासोबत. अ, सर काय सांगाल, अ, हा विषय जो आहे बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे आणि अडचण लोकांना सामना, हा विषय हा, अ, मार्गी लागलाय, तर यापुढे तुमची काय दिशा असेल, काय सांगाल सर?
काय आहे, आम्ही एवढे वर्ष झाले पाण्यासाठी हे करतोय, त्रास त्रास सहन करतोय. यापूर्वी आम्ही दोन किलोमीटर खालून बावडीवरून पाणी आणत होतो. तो काही कालांतराने तो कमी कमी झाला, पण त्याच्यानंतर तो हा प्रश्न मुळासकट तर अजूनपर्यंत पूर्णच झालेला नाही. हा, त्यासाठी लोकप्रतिनिधी असतील काय असतील त्यांच्याकडे ये जा आमची आहे, त्यांच्या त्यांच्या कानावर घालतो आम्ही, पण ते तात्पुरती असतं सगळं. हा, हे सगळं तात्पुरती असतं, तेवढ्या पुरती होतं, पुन्हा ते आठ पंधरा दिवसांनी पुन्हा तोच त्रास आहे. हा साहेब, हा हा मुळासकट जो त्रास आहे तो कसा जाईल याच्यावरच आम्ही आता पत्र पत्रव्यवहार महानगरपालिकेमार्फत अजून कोणामार्फत जे करायचं ते आम्ही करतोच. हा, ह्याच्या पुढे आता आता आम्ही कुठे कमी पडायचं, म्हणजे काय मोर्चा काढायचा किंवा काय करायचं, हा हेच आता काय कळत नाही. हा, काय करायचं, लोकांच्या समस्या दूर होणं खूप गरजेचं आहे ना. हा.
आपण, अ, या ठिकाणच्या ज्या सर्व महिला आहेत यांना आपण एक थेट प्रश्न विचारूया. आपण तुमच्या या पाणी प्रश्नाबद्दल तुम्ही आतापर्यंत इथले स्थानिक नगरसेवक, आमदार किंवा खासदार यांच्या कोणाशी तुम्ही संपर्क केलेला आहे की आपण या आपण थेट आता या आपण या आपल्या डायरेक्ट चॅनलच्या माध्यमातून आपण आमदार किंवा खासदार आणि नगरसेवक या तिघांनी आपण फोन लावले, तुम्ही आतापर्यंत कोणाशी संपर्क केलेला आहे?
आमदारकडे जाऊन आलो आम्ही पहिले, आमदारकडे
आम्ही आमदारकडे पण जाऊ
काय सांग
जाऊन त्यांनी
फक्त.
काय
पण दोन महिने पाणी सोडतात, पुन्हा एक महिना पाणी येत नाही, सहा महिने पाणी येतं, पुन्हा पाणी बंद.
नाही नाही, अ, तुम्ही गेला होता, काय सांगण्यात आलं तुम्हाला?
आम्हाला म्हणलंय आम्ही कोशिश करतो, वरतून तुम्हाला लाईन देतो. ती अजून अजून चार वर्षापासून ती लाईन तिकडेच पडली.
आपण आपण आप-, आपण आपण आपल्या Lok Shevay चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणचे जे स्थानिक माजी नगरसेवक आहेत, आमदार आहेत किंवा माजी आमदार आहेत किंवा खासदार आहेत, आपण त्यांना स्वतः फोन लावण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करूया. हे प्रतिसाद देत आहेत की नाही. एक सेकंद,
हे लहान लहान पोरं वरतून पाठवायचं का बाबा? शाळेचं
आपण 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 सगळ्यात पहिला आपण आपण सगळ्यात पहिला स्थानिक जे आमदार आहेत या भांडूप पश्चिम विधानसभेचे अशोक पाटील, आपण त्यांना फोन लावतोय. तर बघूया तो आपल्या ॲटलिस्ट आमदार अशोक पाटील हे फोन उचलतायत की नाही, आणि जर उचललं तर आपण त्या संदर्भात त्यांना आपण विचारणा करूया. तर आपण अशोक पाटील, आमदार अशोक पाटील यांना आपण फोन लावतोय, मात्र अशोक पाटील हे फोन उचलत नाहीये. आपण त्यानंतर या ठिकाणचे जे माजी आमदार आहेत रमेश कोरगावकर त्यांना देखील आपण फोन लावण्याचा प्रयत्न करूया. त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण तेही जाणून घेऊया लोकांच्या माध्यमातून. संजय पटेल संजय पटेल फोन लाव. आता आपण सध्या पाहिलं आपण या ठिकाणचे स्थानिक आमदार अशोक पाटील यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, त्यांनी फोन उचलला नाही. आता एकदा आपण पुन्हा एकदा रमेश कोरगावकर
पाहिजे. हो हो, पाच मिनिटात.
माजी आमदार जे रमेश कोरगावकर आहेत त्यांना आपण फोन लावला होता, पण त्यांच्या वतीने सांगितलं पाच मिनिटात फोन करण्यात येईल. तो विषय जाऊ द्या, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह हा जो विषय आहे हा मार्गी काढण्यासाठी हा आपला जो प्रयत्न होता, म्हणून आपण आमदार किंवा खासदार या लोकांना फोन करण्याचा आपण प्रयत्न केला आणि या लोकांच्या ज्या समस्या आहेत विशेष करून पाण्याच्या, याच्यावर काय तोडगा काढताय याबद्दल आपण प्रयत्न करण्याचा आपला विषय होता, त्यामुळे आपण या लोकांना फोन लावला होता. मात्र तरी अजूनही या लोकांच्या ज्या पाण्याची जी समस्या आहे, म्हणजे आपण सुरुवातीला जसं सांगितलं होतं धरण उशाला आणि कोरड घाशाला, म्हणजे पवई पवईच्या म्हणजे मालकीचं धरण या ठिकाणी असताना या लोकांना पाणी समस्येसाठी एवढी दररोज तडजोड करावी लागते. त्यामुळे हा विषय लवकरात लवकर मार्गी लागावा हीच आपण शासन दरबारी अपेक्षा करूया आणि त्या दरबारी आपण पाठपुरावा देखील करूया. या ठिकाणी आपल्या सोबत म्हणजे सत्ताधारी पक्षाचे जे आमदार आहे अशोक पाटील यांच्याही पक्षाचे काही प्रतिनिधी आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की या विषयासाठी तुम्ही काय केले आणि तुम्ही म्हणजे हा विषय कधी मार्गी लागेल असं वाटतंय का तुम्हाला? सर काय सांगाल, म्हणजे तुम्ही आता सत्ताधारी पक्षाचे तुम्ही या ठिकाणचे पदाधिकारी आहात, काय हा विषय कधी हा मार्गी लागेल, यासाठी तुम्ही काय केलंय किंवा हा प्रश्न मार्गी लागेल की नाही, काय सांगाल?
हा प्रश्न तर हा बी एम सीचा मेन म्हणजे प्रश्न असा आहे की जो मोटर आहे तो मोटर कमी प्रेशरचे असल्यामुळे ते पाणी लोकांना येत नाही. पहिली बात पहिली बात हाच पॅचेस एवढा जो पॅचेस आहे तो होतो. आमदाराला आम्ही बोललोय की यांना वरून एक लाईन द्या, कारण ह्या लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला ह्या लाईनमधून द्या, पण ज्या लोकांना पहिले पाणी दिलंय तिथं त्यांच्या लाईनीतून जोडून दिलं तर त्यांना प्रेशर कमी जाईल. म्हणून सा- दादा काय बोलले, आशिष दादा पाटील आमदार, की आपण कोशिश करू की एक दुसरी लाईन वरून आणू.
हो सर, मी काय म्हणतो, हा विषय ठीक आहे, तुम्ही तुमच्या पक्षाची बाजू मांडताय, सगळं खरं आहे, पण धरण पवईमध्ये आहे, हे लोक इथे या ठिकाणी राहणार आहेत, यांना जर ऍटलिस्ट मुबलक जे पाणी जर मिळत नसेल, हे तुमचं अपयश नाही का? काय वाटतं तुम्हाला?
सर्वात पहिली बात, जी टाकी आहे लॉकडाऊनमध्ये टाकीमधून एक लाईन परत रिटर्न घेऊन गेल्यामुळे टाकीतलं पाणी कमी झालंय. हे इथल्या लोकांनी ऑप्शन घेतलं नाही. पहिली बात, ते ऑप्शन घेतलं असं तुमचं पाणी कमी झालं, बरोबर आहे. आणि जो मोटरीचा प्रश्न आहे, जो मोटर प्रेशर कमी आहे, ते मोटर प्रेशर कमी देते, बीएमसी कडे जाऊन ते बीएमसीने ती मोटर चेंज जरा केली तर यांना प्रेशर येऊ शकतो वरती.
अहो सर, बीएमसी कडे जाऊन, महानगरपालिकडे पालिकडे जाऊन याच्यासाठी तुमचा पक्ष किंवा तुम्ही सत्ताधारी आहात, तुम्ही यासाठी पाठपुरावा किंवा पुढाकार तुम्ही घेणं गरजेचं आहे.
दोन दिवसापूर्वी दोन कर्मचारी आले होते
तुम्ही याच्या त्याच्यावर दोष देणं याला काय अर्थ आहे?
आणि आम्ही आम्ही करणार, आम्ही मी दादाच्या कानावर टाकलंय बात, की लवकरच होईल, येतील ते बघतील. आणि लवकर त्यांना सांगितलं मी की इथल्या लोकांचा जो प्रश्न आहे पाण्याचा मेन, खाली इलेक्शन आलं म्हणून तुम्ही पाणी द्या हे आम्हाला पाहिजे की लोकांना.
एक आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो, तुमच्या आमदार साहेबांना एकदा फोन लावा तुम्ही आमच्या लाईव्ह, मला इथून सर लोकांना, कारण लोकांना पारदर्शकता आली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे.
ठीक, जय महाराज दादा, मी इथं news समोर उभा आहे आणि त्यांना तुमच्याशी बोलायचंय, मी म्हणून स्पीकरवरती फोन आहे, तर तुम्ही त्याच्याशी थोडं बोला.
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो दादा, अनिल काकडे बोलतोय.
हा बोला. हा बोल ना.
हा, म्हटलं इथे मी वरती टेकडीवर पाण्याची समस्या आहे, तर चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही चौपाल केलंय, माझ्या ऑफिसने मला सांगितलं होतं. तर या ठिकाणी काय झालं, माजी आमदार, ऐका ऐका ऐका, माजी आमदार, स्थानिक आमदार, सिटिंग आमदार, खासदार या सर्वांना आम्ही मी स्वतः फोन केला होता, तुमचा फोन बिझी होता.
हा, मी नव्हतो, मी नाशिकला होतो काल, आता आलो अर्धा तासापूर्वी.
तर असो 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 हरकत असो हरकत नाही, तुमचा फोन स्पीकर ऑनवर आहे आणि चॅनलवर लाईव्ह आहे. तर ह्या वरच्या लोकांचा पाण्याची समस्या जी आहे, कारण रोज लोक पाणी असं कॅन भरून वरतून घेऊन जातात, हा विषय कधी मार्गी लागेल जरा काही कळेल का?
हा हा
जरा चॅनलच्या माध्यमातून लोकांनाही कळेल आणि तुम्ही लोकांनाही सांगायचे.
हा. आता आता या फुलेनगरचा विषय आहे.
हा,
फुलेनगरला जी वरून पाईपलाईन टाकली गेली हे मी त्यावेळेस नगरसेवक असताना टाकली, बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर फुलेनगरची जेवढी शौचालय बनवलेली आहे ती सगळी शंभर टक्के सगळी शौचालय मीच बनवलेली आहेत.
हम्म.
आता त्या पाण्याच्या लाईनला प्रेशर कमी झालेलं आहे.
हम्म.
त्या पाण्याच्या लाईनच्या संदर्भात प्रेशर लगावण्यास सुद्धा आपण मेन रोड म्हणजे आपल्या आदिशंकराचार्य मार्गावरून तिथून ती दहा इंचाची लाईन प्रपोज केलेली ती दहा इंचाची लाईन आपण वरती फुलेनगर तुमच्या चढणीपर्यंत नेतोय.
हम्म. बरोबर.
म्हणजे त्याच्यामुळे काय होईल की वरून येणाऱ्या पाण्याची लाईन आहे त्याचा प्रेशर ड्रॉप होऊन आता हनुमान टेकडीला देखील पाण्याचा हे कमी झालेला आहे आणि तुम्हाला पाणी त्या रोड पासून जे सम लेवल आहे तिथपर्यंत आदिशंकराचार्य मार्गावरून जो आपण आपणच ते केलेलं आहे, तिथे आपण नऊ इंचाचा तिथे गेट वॉल बसवलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
ती लाईन फुलेनगरसाठी प्रपोज केलेली लाईन ती तिथे तिथपर्यंतच आहे.
हम्म.
ती आता पुढे फुलेनगरसाठी न्यायचं आहे म्हणून आपण त्याचा पाठपुरावा करतोय की ती आल्यानंतर पूर्ण फुलेनगरला कधीही पाण्याची कमतरता भासणार नाही.
हम्म.
म्हणजे टाकी लावायला
दादा तरी दादा ताई म्हणजे आता जनता ऐकते चॅनलच्या मध्ये सगळे ऐकतात, अंदाजे कधीपर्यंत हा विषय मार्गी निघेल, काय सांगाल त्याबद्दल?
मी मी आमदार झाल्यापासून त्याचा पाठपुरावा चालू आहे, जवळजवळ सात आठ महिने झाले त्याचा पाठपुरावा चालू आहे.
हा.
आता पाऊस संपल्यानंतर त्याच्या आणखीन त्याला मार्गी लावायचं काम एक साधारणतः चार पाच महिन्यामध्ये ते मार्गी लागेल. हा, तोपर्यंत तोपर्यंत आपण त्या तिथे वरची लाईन जी आहे त्या वरच्या लाईनचा देखील टाइम वाढवायचा प्रयत्न करतोय की वरच्या लाईनचा देखील टाइम वाढवून लोकांना आणखी थोडा वेळ पाणी मिळेल.
म्हणजे अंदाजे डिसेंबर पर्यंत हा विषय म्हणजे मार्गी निघेल अशी अपेक्षा करू.
हो, नाही डिसेंबर पर्यंत, डिसेंबरला दोनच महिने, डिसेंबर पर्यंत नाही पण पुढच्या पावसाळ्यापर्यंत तरी ही सगळी नवीन नवीन लाईन ती प्रपोजल आपल्या फुलेनगरच्या टाकीपर्यंत येईल.
त्यानंतर परंतु ठीक आहे दादा, हरकत नाही, आपण आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद, तो विषय नाही.
ठीक आहे, ठीक.
ओके. तर आपण सध्या पाहिलं असेल स्थानिक जे आमदार आहेत त्यांनी आपल्याला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की पुढचा पावसाळा पर्यंत हा पाण्याचा प्रश्न मार्गी निघेल असं त्यांनी हे दिलेलं आहे. पण तोपर्यंत या ठिकाणच्या लोकांनी आता काय करायचं आणि काय नाही हा लोकांचा विषय. त्यासाठी या स्थानिक जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, स्थानिक नेते आहेत, या लोकांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्याशिवाय हा प्रश्न काही मार्गी लागणारा नाहीये. Lok Shevay Marathi करता अनिल काकडे.